आरोहीची मम्मी बहुतेक आज मला उपाशीच ठेवणार आहे की येतच नाही पा. धक्का देऊन पप्पाला चष्मा बनवायला घेऊन चाललेलं आहे. पप्पाचे ना आता आम्ही पहिले डोळे चेक करून घेतोय. गेटचं काम कम्प्लीट झालेलं आहे. बघा केवढा मोठा गेट बसलेला आहे. जाय का 2 मिनिटं गेट जवळ. हे बघा ती एवढी शिक दिसते त्या गेट पुढे. अजून एक ग्रुपमध्ये एवढी भारी गुड न्यूज आहे ना, लवकरच ती तुम्हाला कळणार आहे काय गुड न्यूज आहे म्हणून. खूप जास्त इंटरेस्टिंग आहे. It's about lagn. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड पहिले गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर रोज मी घरी ना लवकर उठत असतो, बट आज उठायला इतका उशीर झाला माहिती का, 9:30 झालेले आहे आणि आता आम्हाला बाहेर जायचं आहे आरोहीला आणि मला, त्याच्यामुळे आम्ही पहिले नाश्ता करून घेतोय. आणि हा नवीनच प्रकार मी खातोय. तुम्हाला वाटत असेल हे पोहे, बट हे पोहे नाही आहे. काय आरोही हे?
सुशीला.
सुशीला नाव आहे याचं. हे जे मुरमुरे आहे ना, त्यांना पाण्यात भिजून त्यांचे पोहे बनवलेले आहे. आरोही ही प्लेट बाजूलाच राहू दे, आपण एकच खाऊ लवकर लवकर आवरो. आणि हर्षद आणि येशू ना सकाळी सकाळी उठले उठले खेळायलाच गेलेले डायरेक्ट. तर काही आरोही मी एवढ्या सकाळी गडबड सडबड कुठं आलोय माहिती का? आम्ही पहिल्यांदा लाईव्ह कॉमेडी शो बघणार आहे, म्हणजे स्टँडअप कॉमेडी. आरोही आणि माझा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे, हो ना आरोही?
येस.
तर आम्ही ना आता सौरभ भोसले दादाचा आहे ना शो बघण्यासाठी आलेलो आहे, जो की छत्रपती संभाजीनगरमध्ये होतोय. आणि इतक्या लवकर आवरलं माहिती का, मोजून 10 मिनिटात आम्ही इथं आलो. बघा 9:45 झाले. मला असं वाटतं आपण 9:35ला निघालो होतो, 9:35 9:36ला, आणि एवढ्या लवकर आम्ही डायरेक्ट सिटीत पण आलो.
हो.
तर काही आम्ही काय केलं माहिती का, गाडी पार्किंगमध्ये लावून टाकलेली आणि पार्किंग बाब पूर्ण फुल आहे. आम्ही गाडी किती कोपऱ्यात लावली आहे. आता निघायच्या वेळेस मज्जा येणार आहे. एवढ्या गाड्या निघाल्यानंतर आम्हाला निघायचं आहे.
हा.
बा इकडं पण पार्किंग फुल आहे.
या कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत करतो. मागील 3 वर्षांपासून तुम्ही आम्हाला दिलेलं प्रेम आणि 23ला 450 प्रेक्षक.
तर काही आता आहे ना शो फिनिश झालेला आहे आणि शो खूपच छान होता. आपण आरोहीला विचारू, मजा आली का?
हा, मजा आली. मी फर्स्ट टाइम लाईव्ह.
फर्स्ट टाइम असं काहीतरी बघितलं ना, लाईव्ह परफॉर्मन्स वगैरे, स्टँडअप comedy, बट खूप छान आणि नॅचरल होती.
हा, फर्स्ट टाइम बघितलं.
आणि मी सजेस्ट करेल तुमच्या जिल्ह्यात पण जर असा प्रोग्राम वगैरे होत असेल ना तर नक्की अटेंड करा. चला, हेल्मेटमध्ये जीव अडकला होता, आहे हेल्मेट धर.
माझं हेल्मेट लॉक नव्हतं ना असे.
तर आता परत आम्ही आरोहीच्या आईकडे आलेलो आहे. आरोही भूक लागली काही, पोटा पाण्याचं पहा जरा.
हा.
आणि हर्षदन ते कुठे घेताय काय माहिती ना, आरोहीच्या आईचं काय चालू आहे काय माहिती बाबा. मला ठेवलं सकाळचं उपाशी. हा इकडे ये, हे खाऊ घालते ते खाऊ घालते, नुसता गप्पाच.
ए, बनवलेलं खात तर नाही तू काही.
अरे बाप, इधर क्या चालू है?
हा, एवढं कष्ट घेतलं तर काय?
हा हड्ड्या साफ करून राहिले.
हो.
करा करा. काय करताय आता?
चिवडा दे.
चिवडा करताय?
<laughs> नाही, त्याला चिवडा दे म्हटलं तो वर.
आणि हे कुठे गेले दोन भूत?
ते सकाळचं संपला का सुशीला?
अरे खेळताय ते.
अगं ते सुशीला, ते भूत कुठे गेले दोन?
सुशील.
खेळताय ते बाहेर.
मी ना कालच्या ब्लॉगच्या कमेंट वाचत होतो ना, तर त्या कमेंटमध्ये काय विचारलेलं होतं माहितीये का?
काय?
दादा तुला झोप लागली का म्हणे. मग <laughs> मी काल नाही का लास्टला एंड करताना म्हटलं होतो की मला झोप लागते की नाही, बट लागली होती मला झोप.
हा.
पहिल्यांदा मी इथं स्टे केला आणि छान झोप लागली, म्हणजे थोडे लेट लागली बट लागली, कारण मला व्लॉग वगैरे एंड करून एडिट करून मग झोपावं लागतं आणि त्याच्यानंतर अपलोड पण करावं लागतो. सेव्ह व्हायला 1 तास लागतो आणि त्याच्यानंतर अपलोड करायला अर्धा तासात अपलोड होऊन गेला, त्याच्यानंतर मॉनिटायझेशन ऑन करणं, या सगळ्या प्रोसेस करून मगच मला झोपावं लागतं.
किती वाजता झोपला होता तू?
1-1:30 पर्यंत झोपलो होतो तरी.
हा.
हा, तुम्ही लगेच झोपले होते सगळे.
हो.
तू आज लय गोरी गोरी दिसतीये.
हा ना.
हा दिसतीये म्हटलं नाहीये. You are not, but you are just looking like a गोरी.
दिसते तर आहे ना गोरी, म्हणजे मी आहे गोरी.
हा दिसते तर आहे ना गोरी. आरोहीची मम्मी बहुतेक आज मला उपाशीच ठेवणार आहे. किती वेळाची बिर्याणी होती आमची? हा 2 वाजले.
नाही रे, उपाशी कशाला ठेवू.
मग 2 वाजले, कधी होती बिर्याणी?
बिर्याणी झाली फक्त 2 मिनिटात.
हा फक्त 2 मिनिटं, 1 तासापासून ऐकतोय मी. तर फायनली आता बिर्याणी तयार झालेली आहे. आता खूप जास्त भूक लागलेली आहे, लवकर द्यावं वाढून. चला आरोही, झालं गाव फिरून. येशू अजून कोणती बघायची राहिली गल्ली एखादी? जा हर्षदला घेऊन ती गल्ली पण दाखवून ये.
कपडा घेऊन इथला वाईट वाईट.
नुसतं फिरताय कालपासून.
नाही, इथंच होतो आम्ही, समोर खेळत होतो.
भामटे. आरोही कशी बघती त्या बिर्याणीकडं? हा झालंय बा आमचं बिर्याणीचं ताट रेडी. पीस दिसत नाही. आहे आहे आहे. तर काही आम्ही ना किती वेळपर्यंत झोप घेतली आणि आता बसलोच होतो की आरोहीची मम्मी त्या खुर्चीवर बसली आणि खुर्चीच टाकली तोडून. अरे बाप, काही पण आमच्या समोर तुटली.
नाही रे, आधी काकांनी तोडलेली होती ती.
अरे आवाज कधी आला?
मी किती घाबरले, म्हणलं कशावर बसली.
अरे काय तुझी मम्मी डायरेक्ट खुर्च्या तोडायली?
नाही ना, त्या दिवशी पप्पा वरती चढले ना तेव्हाच तोडली होती ती.
नाही पण आता तुकडा तुमच्या समोर पडला की नाही? किती खोटं बोलता. दिलं ब्लेम त्यांच्यावर टाकून, तोडली तोडली.
त्यांनीच तोडली होती त्या दिवशी खुर्ची.
बापरे.
तोडली का? हा, हे ऋषी बसला तर तुटून गेली.
ऋषी बसला तर.
ऋषी बसला आणि तोडून टाकली आता.
फायनली आता आम्ही घरी चाललेलो आहे. चला अरे का थांबते?
आहे हर्षद, आता पुढच्या वेळेस मी जेव्हा पण इकडे येईन तेव्हा माझ्या मागच लागणार, कारण की इथे त्याचे लय मित्र झालेले.
नुसतं खेळतोय, कुठे गेला काय माहिती.
ते खेळताय ते. ऋषी, जसं त्यांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या असे खेळू लागले ते.
हर्षा
उन्हाळ्याच्या सुट्ट्याच लागल्या त्यांना असं वाटतंय.
आहे म्हणतोय इथे मी.
अय चल रे भाऊ, जायचंय ना. बिना आंघोळीचा सकाळपासून खेळतोय. आंघोळ केली आज?
हा, नाही.
हा भामट्या, सकाळपासून नुसतं खेळतोच ते येशू बरोबर. तो तिकडच बसला, तो तर आला पण नाही.
यायची तसदीक नाही घेत.
तर चला निघू आता. ए चला अरे चलो. ही गल्ली एवढी छोटी आहे ना, आता गाडी टर्न घ्यायला एवढं अवघड जातं ना. आता बघा तुम्ही गंमत, असं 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 करून गाडी काढावं लागते.
काही बाबा किती कष्ट घ्यावं लागते तेव्हा गाडी निघते. तर आता ना आम्ही घरी पोहोचलेलो आहे आणि घरी बघतो तर काय, घरी लॉक लावलेला आहे, कारण मम्मी गेलेली मामाच्या गावाला आणि पप्पा बहुतेक शॉपवरती बसलेले असतील. आता आपली चावी कोणाकडे आहे? आहे का? उघडा मग लॉक. झोप आली काय तुम्हाला दोघांना? झोपा घेऊन पण. तर आता ना आम्ही घरी आलोय आणि घरी आल्या आल्या ना फ्रेश झालो आणि आरोही लगेच मॅच बघायला लागलेली आहे. आता मी पण थोडा वेळ मॅचच बघणार आहे. आता काय होतं मॅच मध्ये काय माहिती, इंटरेस्टिंग मॅच आहे पण खूप जास्त. तर आता ना आमचे पप्पा घरी आलेले, मम्मी तर काही घरी नाही आणि पप्पा एवढे नाटकं करत होते माहिती का. पप्पाचा इतका भंगार चष्मा झालेला, इतका भंगार, पण बदलायचं नाव घेत नाही. आता बळजबरी आम्ही पप्पाला घेऊन चाललेलो आहे, येतच नाही पप्पा. धक्का देऊन पप्पाला चष्मा बनवायला घेऊन चाललेलो आहे. पप्पा आहे ना ती जुनीच फ्रेम वापरता अजून, किती दिवस चिंगूसपणा करते काय माहिती. चला
आज रविवार आहे, बंद आहे आज.
चला तुम्ही चुपचाप. तर पप्पाला आहे ना मी लेन्स कार्ट मध्ये घेऊन आलोय. पप्पा आणि बंद आहे म्हणे पहिले, बट चालू आहे. आज संडे असला तरी चालू आहे. समोर बघा, ही चांगली वाटते, अजून कलर पण येतात. तर पप्पाचे ना आता आम्ही पहिले डोळे चेक करून घेतोय. तुझे पण करून घे चेक. <laughs> तर पप्पाचा चष्मा फायनल केलेला आहे. पप्पा गेले घरी, मग आम्ही ना आरोहीला सुद्धा फोन करून बोलवलं, कारण तिचे सुद्धा डोळे चेक करायचे होते आणि तिला ही फ्रेम आवडलेली आहे. दाखव.
छान आहे ना?
हा ठीक आहे, <laughs> छान वाटते.
आता तर मला ना एक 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 फ्रेम ट्राय करायला लावत होता आणि तो बोलत होता की तुला ही पण छान दिसते, ती पण छान दिसते, ती पण छान दिसते. इतकं कन्फ्यूज केलं ना मला त्याने, तीन चार फ्रेममध्ये इतकं कन्फ्यूज केलं ना.
मला ही आवडली होती. कुठे गेली का ती?
हा ही एक आहे.
हा हे बघ, हे बघ, ट्राय कर एकदा ही. हे दाखव, ही ट्राय कर ना.
हा, ही अशी दिसते
हा ते दिसतंच आहे आम्हाला.
आणि ही अशी दिसते. हा
अरे ही खूप सुंदर दिसते.
यार तू आता परत आला बरं का हिच्यावर.
<laughs> तर काही मला आहे ना ही फ्रेम आवडलेली आहे, ही एक आवडलेली आहे आणि अजून एक पकडा रे. आणि कोणती का ही का? हा ही ब्लॅक वाली आहे बघ, ही पण एक छान दिसते.
ब्लॅक वाली.
ही जास्त छान दिसते. तर आम्ही चष्मा बनवला, सगळ्यांसाठी चष्मा बनवले, माझ्यासाठी, आरोहीसाठी, पप्पासाठी. अरे बघा अशा टाळ्या वाजवते. आणि आता आलोय आपल्या नवीन घराकडे एवढ्या रात्री, कारण गेटचं काम कंप्लीट झालेलं आहे. बघा केवढा मोठा गेट बसलेला आहे. जाय का 2 मिनिटं गेट जवळ. हे बघा, ती एवढीशी दिसते त्या गेट पुढं. एवढा मोठा कंप्लीट गेट आहे. कर ओपन.
मध्ये काय आहे?
बाहेर.
बापरे बाप, किती भारी ना.
किती भारी ना.
वा वा वा.
एकदम भारी फिलिंग येते. हे बघा केवढा मोठा गेट. हे बघा.
किती मोठं आहे ना, एकदम भारी. आता आपल्या गाडी पार्किंगला वगैरे प्रॉब्लेमच नाही, मस्त सेफ.
उघडून बघ हा गेट, हा गेट उघड ना. ए यार, तिकडे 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 तिकडे. हा गेट, हा गेट थांब.
तो लावा लागतो का?
हा मग.
अरे मस्त, कुछ लग नहीं रहा मेरे को.
हा लोट.
त्याला अजून ते ग्रीस आणि ते लावतील ना.
हा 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 मग सॉफ्ट होईल ना तो.
वा.
अजून आहे ना आपल्याला थोडंसं इथं प्लेन करून घ्यायचंय. हे जे गट्टू आहे ना, हे असे प्लेन झाले ना म्हणजे गाडी जायला एकदम सॉफ्ट होऊन जाईल. आता बघ, तू म्हणत होती ना ते कसं वाटतं, आता याच्यात सिमेंट भरलं की हे लेवल होऊन जाईल.
हा, आणि हे गट्टू वरती उचलून घ्यायचं थोडं.
हा गट्टू वरती उचलून घ्यायचे.
पाईप टाकायचंय तसं पण आपल्याला एक इथे.
हा ते खोलायचंच आहे ना गट्टू. घराचं काम आहे ना, असं एक एक स्टेप पुढं चालू आहे ना, तर पोटात अशा गुदगुल्या होत आहे मला. <laughs> असं नाही का क्रेविंग्स होत आहे की यार, असं क्रेविंग्स कसं खायचे राहते, याचे राहते, त्याचे राहते, मला घराचे असं.
हा हा हा, आता पुढचं काय काम होईल आणि कुठे होईल असं एकदम एक्साइटमेंट आहे.
<laughs> कारण इतकं सुंदर दिसतंय ना गेट आणि ते म्हणजे खूपच जास्त सुंदर आहे बघा.
त्याला कलर कलर मारल्यावर ते एकदमच सुंदर दिसणार आहे आता.
तिथून तिथपर्यंत काय ब्लॅक कलर घेणार आहे ना आपण, कम्प्लीट ब्लॅक.
ब्लॅक पूर्ण.
तर काही आम्ही ना जेवण करून आलो सगळे खाली, आणि आता बघा ना सगळे तोंडाला आहे ना काही काही लावून बसलेले. मी पण ब्लीच लावलेला आहे, इकडे आभी अमोल भू पण ब्लीच लावताय. पहिले फेस वॉश करून ये तुझे. आशिषनी पण ब्लीच लावले. आशिषनी ना थोडंसं आग पण होतीये. निवृत्ती पण लाव, तो पण लावतोय ना.
निवृत्ती का नाही लावते अजून? लावतोय का?
अजून एक ग्रुपमध्ये एवढी भारी गुड न्यूज आहे ना, लवकरच ती तुम्हाला कळणार आहे काय गुड न्यूज आहे म्हणून. खूप जास्त इंटरेस्टिंग आहे. It's about लग्न, बट ते लवकरच कळणार तुम्हाला की कोणाचं होणार आहे. काय माहिती कोणाचं आहे. तर आता आहे ना मला खूप जास्त झोप येते. आता आम्ही फेस वगैरे वॉश केला, त्याच्यानंतर थोडं मॉइश्चरायझर वगैरे पण लावलंय. आता राहतो डायरेक्ट झोपून. आणि कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग कमेंट करून सांगायला विसरू नका. ब्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care आणि सबस्क्राईब करा.
Life lessons come one in a dozen. The other 11 give something from nothing. I sit here looking for an answer. Maybe the biggest question was in the last chapter. You gave me the soul I have today. Without you, I never could have moved away. But now I see what you teach. I do believe I always should have stayed. Yeah. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you.